गणी गणगणात बोते.
मस्त अशा नरेंद्र माऊलींच्या मंत्राने मी माझ्या कामाची सुरुवात केलेली आहे आणि आजचं माझं टार्गेट आहे राहिलेल्या अर्ध्या किचनची डीप क्लिनिंग. तर तुम्ही बघू शकता हे सगळं मी आज आवरणार आहे. आणि बाहेर थोडंसं पावसाचं वातावरण पण आहे, बारीक बारीक पाऊस येतो बाहेर, त्याच्यामुळे डबे वगैरे मला आतमध्येच वाळू घालायला लागणार आहेत. इथे बघू शकता तुम्ही माझं घरातलं बाकीचं सगळं काम आवरलेलं आहे. दररोजचं डेलीचं पूर्ण काम आवरून मी एक्स्ट्राच्या कामाला हातात घेतलेलं आहे. इथे मी संडेचा क्लिप थोडासा ॲड केलेला आहे, कारण शनिवार रविवार घरातली साफसफाईचं काहीच काम झालेलं नाहीये. संडेला फक्त आम्ही कपडे वगैरे सगळे धुवून घेतले, त्याचा व्हिडिओ काही शूट करता आला नाही मला. हा छोटासा तीस सेकंदाचा क्लिप घेतलेला होता मी, तेवढं तुमच्यासोबत शेअर करते, कारण शनिवार रविवार सगळे घरी असल्यानंतर काही काम सुचत नाही मला, तर त्यांचा आवरण्यातच पूर्ण वेळ निघून जातो, त्याच्यामुळे मी एवढं शूट केलं.
हाय, हॅलो, गुड आफ्टरनून, शुभ दुपार. मी Jyoti, Jyoti's lifestyle या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. सर्वांना श्री गुरुदेव. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे, माझ्या किच अर्ध्या किचनची डीप क्लिनिंग कालच्या ह्याच्यामध्ये झालेली आहे. तर बाकीच्या राहिलेल्या किचनची डीप क्लिनिंग मी आज दाखवणार आहे तुम्हाला. तर टायमिंग तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, साडेबारा वाजलेले आहेत रेग्युलर माझं सगळं काम आवरेपर्यंत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा माझ्यासोबत.
हा सोमवारचा दिवस आहे आणि मी मुलींना वगैरे शाळेत पाठवून, दादू पण झोपलाय, बाकीचे पण घरातली सगळी कामे आवरून माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. छान असा मंत्र चालू केलेला आहे, गणी गणगणात बोते हा नरेंद्र माऊलींचा मंत्र आहे. आणि आजूबाजूला आपले मंत्र चालू असल्यानंतर आपोआपच आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी भेटते आणि काम करण्यासाठी पण छान असा उत्साह राहतो. इथे मी सगळे डब्बे खाली काढलेले आहेत घासण्यासाठी आणि वरती पातेल्यांची लाईन दोन कप्पे अगोदर मी रिकामे केलेले आहेत आणि ते झाडूनी स्वच्छ असे त्याचं जाळ्या वगैरे झालेले आहेत, ते झाडूनी काढून घेते अगोदर. जास्त काही एवढं खराब झालेलं नव्हतं, कारण एक महिनाच झालेलं मी सगळे भांडे वगैरे घासायला काढलेले. तर मी झाडूनी जाळ्या वगैरे काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर फ्लोअर क्लीनर पाण्यामध्ये टाकलं, आपलं फरशी पुसायचं लिक्विड, आणि ते स्टाईल्स वगैरे त्या दोन्ही कप्प्यामधल्या टाईल्स पुसून घेते त्यांनी.
म्हणजे बाकीचं माझं आवरेपर्यंत ते व्यवस्थित असं वाळेल आणि लगेच निघतं ते टाईल्स असल्यामुळं. आणि इथे मी डब्बे घासण्यासाठी रिकामे करून घेते. डब्यातलं सगळं सामान वगैरे खाली काढून ठेवते. पटपट असे डब्बे रिकामे करून घेते. आणि मी ठरवलेलंच आहे दोन दोन लाईन काढून करायचं, म्हणजे जास्त काय पसारा पण नाही होणार. आणि लहान मुलं आपल्या पाठीमागं असल्यानंतर आपल्याला खूपच विचार करून करायला लागतं सगळं, पण ठीक आहे. इथे मी सगळे डब्बे वगैरे रिकामे करून घेतलेले आहेत. आता तुम्ही विचारच करत असाल की किती भांडे आहे त्यांच्या घरामध्ये, भरपूर पसारा जमा केलेला आहे. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे, माझ्यापेक्षा माझ्या सासूबाईंना खूप भांड्यांची आवड आहे आणि आत्ता पण त्यांचं वरचेवर कुठली गोष्ट आवडली तर ते घेणं चालूच असेल. तुम्हाला आता माझ्या आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये लक्षात येईलच का त्या आल्यानंतर वगैरे त्यांचं कंटिन्यू काय ना काय चालूच असतं. ते भरपूर भांडे आहेत. इथे मी दोन डब्यांच्या लाईन पूर्णपणे खाली काढलेल्या आहेत आणि ते पूर्ण झटकून वगैरे घेऊन ते पूर्ण फरशी वगैरे त्याची पुसून ठेवते, म्हणजे तेवढे डब्बे घासेपर्यंत ते व्यवस्थित असं वाळेल. इथे घेतलेलं आहे मी व्यवस्थित असं पुसून आणि त्या पण लाईनचे डब्बे इथे रिकामे करून मी घेते. भरपूर डब्बे असल्यामुळे कधी कधी माझंही कन्फ्युजन होतं कुठल्या डब्यामध्ये काय ते. तसं ते जुन्या लोकांच्या सगळं लक्षात राहतं. खरंच आपलं जास्त शिक्षण होऊन पण जुने लोक शिकलेले नसतानाही खरंच खूप हुशार असतात, त्यांच्या प्रॉपर असं पूर्ण लक्षात येतं. माझ्या समोर असून पण ह्या गोष्टी लक्षात येणार नाही, पण सासूबाई माझ्या गावाकडून सांगू शकतात किती नंबरच्या डब्यामध्ये काय ठेवलंय ते. समोर असून पण मी सांगू नाही शकणार. तर ते असं आहे. इथे मी सगळे डब्बे वगैरे रिकामे करून घेतलेले आहेत घासण्यासाठी. आता मी पटपट असं घासून घेते. बाहेर तर पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं मला हे पूर्ण फॅन खालीच टा वाळत घालायला लागणार आहे हॉलमध्ये. इथे मी सगळं सामान इथे काढून ठेवलेलं आहे आणि इथे बेसिनमध्ये डब्बे मी घासून घेते. दरवेळेस आम्ही ज्यावेळेस भांडे घासायला काढतो त्यावेळेस बाहेर घासत असतो. बाहेर छान जागा आहे तिथे, पण ऊन असतं त्याच्यामुळे काय वाटत नाही, तिथेच घासून उन्हात मध्ये तिथं वाळत घालतो. पण आता बाहेर पावसाचं पण वातावरण आहे, त्याच्यामुळे मी बेसिनमध्येच घासलेलं आहे सगळं. माझ्या आत्यांना नाही आवडत बेसिनमध्ये भांडे पण घासलेले नाही त्यांना आवडत, नको म्हणतात त्या.
बाहेरच घासायचे व्यवस्थित असे. आता बाहेर पावसाचं वातावरण होतं त्याच्यामुळे मी सगळं हे आतमध्येच घासून घेतलेलं आहे. आणि इथे फॅन खाली मी झाकणं वगैरे पुसून वाळत घालते. बाकीचं आवरेपर्यंत इथं व्यवस्थित असे वाळतील. दादू पण आणखीन झोपलेलाच आहे, नाही उठला तो. माझं आहे अर्ध काम होईपर्यंत तरी तो नाही उठला पाहिजे, पण काय सांगता येत नाही. तर तिथं झाकणं झाले, इथे मी डब्बे घासून घेते. आणि स्टीलचे भांडे हे घासल्यानंतर छोटे भांडे काय आपण असेच वाळत घालू शकतो, पण या भांड्यांना डब्बे वगैरे या भांड्यांना व्यवस्थित सुती कपड्यांनी पुसूनच ते वाळत घालायला लागतात, म्हणजे डाग वगैरे काय पडत नाहीत, नाहीतर ते पाण्याचे डाग परत ते वाळल्यानंतर तसेच दिसतात, त्याच्यामुळे त्यांना व्यवस्थित पुसायलाच लागतं. मग इथं तीन तीन चार चार डब्बे मी एक एकदम धुवून ठेवून मग सुती कपड्यांनी पुसून त्याच्यानंतर मग मी फॅनखाली सगळे वाळत घातलेले आहेत. डब्बे पण खूप जास्त आहेत त्याच्यामुळं वेळ लागतोय. अशा पद्धतीने इथे झालेले आहेत माझे डब्बे घासून. आता मी पातेले घासून घेते. एक्स्ट्राचे पण भरपूर भांडे आहेत आमच्या इथे, ज्याची काही गरज नाही. आता हे स्टीलच्या पातेल्यांचा आपण जास्त काही उपयोग होत नाही मला तर, पण ते घेऊन ठेवलेले आहेत अगोदरच. इथे बघू शकता तुम्ही तीन लाईन माझे कंप्लीट झालेले आहेत. दोन लाईन डब्याच्या आणि एक पातेल्यांची लाईन पूर्ण घासून इथे मी फॅन खाली वाळत घातलेले आहेत. आणि तोपर्यंत इकडे दादूची झोप झालेली आहे. रडत होता तो, तो झोळीमध्ये बाहेर काढ म्हणून. झालं, त्याला बाहेर काढलं, त्याला चारलं वगैरे आणि त्याला चमचे खेळायला दिलेले आहेत आणि तो बसलेला आहे. नंतर मी आतमध्ये येऊन मग खालची लाईन काढली डब्यांची सुरुवातीला, कारण स्टीलच्या डब्यांची आता एकच लाईन राहिली होती. आणि त्याच्यानंतर खाली मग ते जर्मनच्या डब्याचे दोन लाईन होत्या. एवढं एवढं घासल्यानंतर म्हणलं स्टीलच्या डब्यांचं तर कंप्लीट होईल जा कंप्लीट होईल, मग पुढचं पुढं बघू. मी इथं मी पूर्ण स्टीलचे डब्बे खाली काढून पूर्ण रिकामे करून घेतलेले आहेत सगळे, व्यवस्थित असे घासून घेते. त्या डब्यांमध्ये पूर्ण चुडे ठेवलेले होते.
ते व्यवस्थित केलेलं आहे रिकामं. आणि एका डब्यामध्ये ते दादूला भेटलेला त्याच्या शाळेतला खाऊ आहे तो, त्याच्यातला आम्ही ते पावडर वगैरे प्रोटीन पावडर जास्त वापरत नाही, फक्त ते मिक्स डाळींचे तांदूळ जे दिलेले आहेत त्यांना डाळ वगैरे मिक्स करून त्याचा भात वगैरे करून मी देते मुलांना, तिघही खातात आवडीने. पण ती जी प्रोटीनची पावडर दिलेली आहे त्यांनी, त्याचं मी आणखीन तर काय बनवलेलं नाहीये. तुम्हाला कुणाला त्याच्यापैकी त्याच्यातल्या रेसिपी काय येत असतील त्या पावडरच्या तर मला प्लीज सांगा कमेंट करून, कारण मी ते तसंच ठेवलेलं आहे. आणि इथे मी राहिलेले डब्बेही पूर्ण घासून घेते, म्हणजे पूर्ण सगळे एकदाच फॅन खाली वाळून एकत्र नंतर भरून ठेवता येतील. इथे दादू पण आलेला आहे मला मदत करण्यासाठी. त्यांनी आजीच्या त्याच्या आजीच्या टिकल्याची डब्बी घेतली, हातात काढली, त्याच्यातल्या टिकल्या पण सगळ्या बाहेर सांडलेल्या आहेत आणि आता तो भरत बसलाय. इथे स्टीलचे डब्बे पण मी पूर्ण वाळत घालून आले आणि इथं जर्मनचे डब्बे घासण्यासाठी मी आलेले आहे. आता ह्या दोन लाईनीमध्ये खालचे दोन पिठाचे डब्बे आहेत मोठे, ज्वारीच्या आणि गव्हाच्या, ते काय मी घासणार नाहीये, कारण आठ दहा दिवसाला जेव्हा पीठ संपतं तेव्हा ते डब्बे घासूनच आणलेलं असतं नवीन, त्याच्यामुळे ते डब्बे मी फक्त पुसून ठेवणार आहे. आणि बाकीचे जे पापड कुरवडी काय काय डब्यांमध्ये आहे ते काढून ते पूर्ण घासून घेणार आहे. इथं पण मी डब्बे खाली काढून झाडून पूर्ण ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता इथे डब्बे रिकामे करून घेते. शेवया आहे त्या डब्यामध्ये. आमच्यात शेवयाचा मसाले भात जास्तीत जास्त नाश्त्यासाठी सगळ्यांनाच आवडतो, मुलांनाही आवडतं, मिस्टरांना, सगळेच खातात आवडीने. ते चिप्स आहेत उपवासासाठी बनवतो ते वेपर्स. आणि ते पण डब एक लाईन रिकामी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे खालचे डब्बे काढलेले आहेत, त्याच्यातले हे दोन पिठाचे डब्बे तर मी घासणार नाही, पुसून ठेवणार आहे फक्त. आणि याच्यामध्ये एकामध्ये कुरवड्या आहेत आणि एका डब्यामध्ये टोस्ट खारी वगैरे चहासोबत खाण्याचं जेवढं काय बिस्किट पुडे वगैरे ते एका डब्यामध्ये असतात तिथे. आणि हे जर्मनचे भांडे घासण्यासाठी आम्ही हा साबण वापरतो, काळा साबण. बऱ्याच लेडीज हा साबण वापरत असतील, गावाकडं नाही वापरत. मी पण इथं आल्यापासूनच, मला पुण्यामध्ये आल्यानंतरच माहिती झालं या साबणाबद्दल. आम्ही गावाकडं तर नव्हतो वापरत, पण छान निघतात जर्मनचे भांडे वगैरे पूर्ण छान असे चमकतात.
छान आहे साबण, मला तो आवडतो. मी डेलीचे पण जर्मनचे काय भांडे वगैरे असतील, पातेले वगैरे, तर त्यांना तोच साबण वापरते. तुम्ही पण ट्राय केला नसेल तर ट्राय करून बघा, छान साबण आहे हा. ते डब्बे कोणी म्हणणार पण नाही, ते डब्बे त्याला वीस ते पंचवीस वर्ष झाले असतील. जर्मनचे जे डब्बे आहेत ते आमच्या सासूबाईंच्या हातचेच आहेत ते, त्यांनी घेतलेले. पण ते तरी पण आणखीन आत्ता घेतल्यासारखे वाटतात एक दोन चार वर्षापूर्वी असं. त्यांचं म्हणजे भांडे घासणंही व्यवस्थित असतं आणि ठेवणं पण सगळं व्यवस्थित असतं त्याच्यामुळे. आणि डब्बे ते त्या साबणाने तर डब्बे मला तर खात्री आहे त्या साबणाने डब्बे नव्यासारखे दिसतात. इथं मी डब्यांच्या खालचं पण पूर्ण साफ करून घेतलेलं आहे. हा रॅक तुम्ही बघू शकता पूर्णपणे रिकामा झालेला आहे. आणि इथे सगळं मी त्याच्यातला पसारा काढून ठेवलेला आहे. डब्यांमधलं सगळं सामान अख्ख्या हॉलमध्ये पसारा झालेला आहे. हे पिठाचे डब्बे पण पुसून ठेवलेत आणि हे डब्बे मी सरळ करून ठेवलेले आहेत, जेणेकरून ते आतमधून पण व्यवस्थित सुकले जातील त्याच्यामुळे. आणि हे दादूने तर चालू केलेलं आहे, इकडचे झाकणं इकडं तिकडं फेकतोय तो. पूर्ण हॉलमध्ये पसारा केलेला आहे त्यांनी.
तर टायमिंग बघितलेलाच आहे तुम्ही, पावणे पाच वाजलेले आहेत. साडेबाराला मी सुरुवात केलेली होती, तर चार तास झालेले आहेत. त्याच्यातला एक तास माझा दादूसाठीच गेलाय. आता भरून वगैरे ठेवते मी सगळ्यांनी, भेटते तुम्हाला.
इथे हे डब्यांखालचे पेपर वगैरे मी पुसून घेते. हे कॉपी पॉवरचे पेपर आहेत, न्यूजपेपर सारखे ते खराब नाही होत, ओल्या कपड्याने पुसले तरी व्यवस्थित निघतात. आणि इथे रिद्धी मला मदत करण्यासाठी आलेली आहे. मम्मी मी ठेवते, मी देते, हे तिचं चालू आहे. तिने मला पेपर वगैरे हाताखाली आणून दिले अंथरण्यासाठी. आणि परत म्हटली मम्मी तू सरक, मी तू उतर खाली, मी ठेवणार आहे. म्हणली तू माझ्या हाताखाली आणून दे सगळं, असं करत होती. असं चाललेलं तिचं. मुलांना मुलं आपल्याकडे बघूनच शिकत असतात सगळं, त्यांना सेम सगळं आपल्यासारखं करायचं असतं. सिद्धी करते अभ्यास बाहेर, ती नाही आली, ती म्हणली मला अभ्यास आहे. आणि रिद्धी मला मदत करत होती. सगळं हे बघू शकता तुम्ही इथे. हा माझ्या किचनचा पूर्ण व्ह्यू तुम्ही बघू शकता. माझ्या किचनची पूर्ण डीप क्लिनिंग झालेली आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटणार आहे. सपोर्ट करा. आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळे मी इथेच व्हिडिओचा एंड करते.
चलो, बाय बाय.